कथा कथन. कथेचं नाव रुपेरी वाळू. लेखक राजीव गोपीनाथ रोटे. वेळ सायंकाळची. रुपेरी वाळू त्याने हातात धरली तशी ती हातातून निसटून खाली सुटत गेली. रिकाम्या झालेल्या हाताकडे पाहत तो उद्गारला, शेवटी आपल्या हातात काहीच राहत नाही. आपलं सारं जीवन या रेतीसारखं आहे. जेवढं घट्ट पकडावं तेवढं ते सुटत जातं. तो थांबला आणि तिच्या डोळ्यात खोलवर पाहत राहिला. तो मनात म्हणायला लागला, हेच ते डोळे होते ज्याने मला वेड लावलं. आपण एवढे कसे वेडावलो हे खरंच मला कळत न नव्हते. मी नास्तिक आहे म्हणून ठीक आहे. माझा भूत प्रेत भानामती यावरती विश्वास नाही आहे. नाहीतर आपल्यावर हिने काहीतरी काळी जादू केली असं नक्कीच मला वाटलं असतं. असा गमतीदार विचार त्याच्या मनात आला तसा तो मनातल्या मनात मिश्किलपणे हसला. त्याच्यासमोर मीरा बसली होती. मीराने त्याला विचारलं, काय विचार करतोस? तो म्हणजे रमाकांत. तो म्हणाला, काही नाही. ती त्याच्या जवळच बसली होती. ती काही न बोलता दूरवर समुद्रात उभे गलबत निहाळत होती. तिचे हे असं काही न बोलता खूप काही बोलणं त्याला आवडायचं, वेड लावायचं. पण आता हे सारं कुठेतरी थांबायला हवं याची जाणीव त्याला होत होती. शांत तळ्यात दगड फेकावा तसे त्याच्या शब्दाने तिच्या मनात तरंग निर्माण झाले होते. तो शांतपणे बोलला, आज मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तिने त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. तो पुन्हा बोलायला लागला, हे कसं झालं मला कळत नाही. आतापर्यंत असं काही माझ्या आयुष्यात घडलं नव्हतं. नव्हे, मी ते तसं घडू दिलं नव्हतं. खूप जागरूक असायचो मी. मीरा म्हणाली, माणूस कितीही जागरूक असला तरी कधीतरी त्याच्याकडून काहीतरी चूक होतेच, आपल्याला कळत नाही ते. आणि ती असं बोलून हसली.
तिच्या हसण्याने तो चिडला. तो म्हणाला, छान, तुला गंमत सुचते. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, रागावलास? तो म्हणाला, नाही. त्याला काय बोलावं सुचेना. काही वेळ शांततेने व्यापला. काहीसं स्वतःवर नियंत्रण मिळवत तो तिला समजावायला लागला, तसं आपलं प्रेमात पडायचं वय नाही. ती त्याला निहाळत म्हणाली, कळतंय मला, पण आता काही सुचत नाहीये. समुद्राच्या लाटाचा आवाज आता वाढला होता. काही वेळ शांततेने व्यापला. तो म्हणाला, तू जर मला दहा वर्षापूर्वी भेटली असतीस तर खूप बरं झालं असतं. ती म्हणाली, आता भेटल्यानं काही नुकसान झाले का? तो तिच्याकडे पाहत म्हणाला, तू समजून घेत नाहीयेस. आता लाटांचा खळखळाट वाढलेला. ती म्हणाली, जे कधी कुठेही अनपेक्षितपणे घडतं ते प्रेम असतं, होय ना? तो हसला आणि म्हणाला, कुठे वाचलंस? ती म्हणाली, वाचलं नाही, अनुभवते. तिने त्याच्या डोळ्यात रोखून पाहिलं. तो म्हणाला, कदाचित तू बरोबर आहेस. ती म्हणाली, पण मी असा कधीही आग्रह केला नाही की तू तूही माझ्यावर तेवढंच प्रेम करावंस जेवढं मी तुझ्यावर करते. आणि आपल्याला जे वाटतं तेच दुसऱ्यालाही वाटावं असं नेहमी होत नसतं. तो म्हणाला, तुझ्या या असल्या बोलण्याने मी हरवत चाललोय. पुन्हा लाटाचा खळखळाट झाला. ती म्हणाली, मग मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे? तो दूरवर उभ्या गलबाताकडे पाहत म्हणाला, काही कळत नाही. माझ्यापासून दूर जा असं म्हणायलाही मी समर्थ नाही. ती मिश्किलपणे म्हणाली, मग जवळ घे. दूरच्या लाटा निहाळत तो म्हणाला, तेही शक्य नाही. मला माझ्या जबाबदाऱ्या विसरता येत नाहीत आणि झटकताही येत नाहीत. आणि तूही तशी एकटी नाहीस. त्याचा आवाज जड झाला होता. ती म्हणाली, हे सर्व लवकर लक्षात यायला होतं आपल्या. तो म्हणाला, आता उशीर झालाय असं मला वाटत नाही.
ती थांबली. हो, बरोबर आहे तुझं. दीर्घ विरामानंतर ती पुन्हा बोलायला लागली. आपण विवाह विवाहित आहोत याचा क्षणभर मलाही विसर पडला होता. पण तुला सांगते, कुठल्याही बाईला नवरा सोडून परपुरुषासोबत नातं जोडायला नाही आवडत. मी तर याचा कधी विचारही केला नव्हता. पण माझा नवरा फक्त नावाला नवरा आहे. त्याला हवं ते तो ओरबडून घेतो आणि आपल्या वाटेने निघून जातो आपल्या पहिल्या बायकोकडे. मी निराश झाले होते. मी काय, त्याच्या दृष्टीने एक उपवस्त्र, बोलीभाषेत रखेलच, दुसरा कुठला शब्द योग्य राहील? आणि शब्दानं कितीही झाकलं तर वास्तव थोडंच बदलतं. आणि रमाकांत, मग तू भेटलास आणि माझ्या निराशलेल्या आयुष्याला आशेचे कोंब फुटले. ती काही वेळ थांबली आणि मग दूरवर पाहत पुन्हा बोलायला लागली. तू मला माणूस म्हणून आवडलास आणि या आवडण्याचं रूपांतर प्रेमात कधी झालं मलाही कळलं नाही. कधी कधी वाटायचं हे बरोबर नाही, पण मग बरोबर काय होतं हेच समजत नव्हतं. आणि तुलाही तेच हवं होतं. मग कोण सांगेल कुणाला आणि कोण थांबेल कुणाला? तो थांबला, शांतपणे तिच्याकडे पाहत म्हणाला, मीरा, माझंही चुकलंच. कुठे थांबावं हे मला कळायला हवं होतं. काही वेळ ते दोघेही थांबले. निशब्द वातावरणात फक्त लाटांचा आवाज बोलत राहिला. लाटांचा खळखळाट वाढलेला. मीरा, ती म्हणाली की काय करावं? आता ती गंभीर झाली होती. तो म्हणाला की दूर जावं एकमेकापासून, आपापल्या विश्वात. ती म्हणाली, तुला जमेल का? तो निराश होऊन म्हणाला, जमायलाच हवं. पुन्हा शांतता. तो थांबला, तिच्या डोळ्यात पाहत राहिला. आता तिच्या नजरेला नजर भिडवण्याचं धाडस त्याला होईना.
तो म्हणाला, जमलंच तर माफ कर मला. तसा माफ करावा असा माणूस मी नाही आहे. थोडा वेळ शांततेत गेला. ते दोघेही निशब्दपणे समुद्राच्या लाटाचा आवाज ऐकत होते. ती उठली. तिचे पाऊल जड झाले होते. स्वतःला सांभाळण्याचा तिने पूर्ण प्रयत्न केला आणि मग डोळ्यातील पाणी लपवून चेहरा सावरून काही न बोलता ती सरळ निघून गेली. आता मात्र समुद्र चांगलाच खवळला होता. लाटा बेभान झाल्या होत्या. तो बराच वेळ तसाच निर्विकार चेहऱ्याने बसला. त्याला दूरवर गलबत दिसत होते. ते गलबत न्याहाळत संध्याकाळचा धुसर प्रकाशात ते गलबतही आता धुसर होत गेलं. त्याला अचानक आठवलं, उद्या एक निषेध मोर्चा होता. बलात्काराप्रकरणी त्याला निषेध नोंदवायचा होता एक कार्यकर्ता म्हणून. त्याने आपल्या भाषणाची चांगलीच तयारी केली होती. तो विचार करायला लागला. त्याला आणखी एक निषेध नोंदवायचा होता आणि तो म्हणजे स्वतःचाच. तिच्या भावना पायंदळी तुडवल्याचा निषेध त्याला कुठेतरी खोलवर नोंदवायचा होता आणि ते फक्त त्यालाच माहीत असणार होतं. ते फक्त त्यालाच माहीत असणार होतं.